अनेक तरुण घर खरेदी करण्यासाठी योग्य वय कोणतं याबाबत संभ्रमात आहेत. तर अनेक जण घर खरेदी करण्याची home buying तयारी असूनही ते खरेदी करण्याची योग्य वेळ कोणती या प्रश्नाचं उत्तर शोधण्यात वेळ वाया घालवताना दिसतात. स्वतःचं घर खरेदी करण्याचंच प्रत्येकाचं स्वप्न असतं. मात्र प्रत्येकालाच आयुष्यात योग्य वेळी किंवा वयात घर खरेदी करणं शक्य होतंच असं नाही. मात्र गेल्या काही वर्षांमध्ये तरुणांमध्ये कमी वय असतानाच घर खरेदी करण्याचं home buying प्रमाण वाढलं आहे. भारतात अनेक तरुण कमी वयातच घर खरेदी करू लागले आहेत. यामुळे घरांची मागणी वाढू लागली आहे. शिवाय त्याचा परिणाम घरांच्या किमतीवर हाऊसिंग प्राइजेस झाल्याचं पाहायला मिळतं. एका सर्वेक्षणानुसार सध्याच्या घडीला एकूण घरांच्या विक्रीमध्ये चाळीस टक्के घरं ही तरुणांनी खरेदी केल्याचं समोर आले आहे. असं असलं तरी अनेक तरुण घर खरेदी करण्यासाठी योग्य वय कोणतं याबाबत संभ्रमात आहेत. तर अनेक जण घर खरेदी करण्याची home buying तयारी असूनही ते खरेदी करण्याची योग्य वेळ कोणती या प्रश्नाचं उत्तर शोधण्यात वेळ वाया घालवताना दिसतात. कमी वयात घर खरेदी करण्याचे अनेक फायदे आहेत. जर तुम्ही करिअरच्या सुरुवातीला घर खरेदी करत असाल तर तुमच्या रिटायरमेंटपूर्वीच तुमच्या घराचं कर्ज फेडलं गेलं असेल. तसंच लोन पूर्ण संपेपर्यंत घराचं मूल्य देखील अनेक पटींनी वाढलेलं असेल. अनेक तरुण घराचं वर्षानुवर्षे भाडं भरण्याऐवजी हफ्ते भरून घर खरेदी करणं पसंत करतात. काही वेळेस हा निर्णय योग्य ठरतो. तसेच कमी वयात जर तुम्ही घर खरेदी केलेलं असेल तर दरवर्षी टॅक्समध्ये देखील बचत होऊ शकते. याशिवाय अनेकदा भाड्याच्या घरात राहत असताना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. यामध्ये दरवर्षी घर बदलणं, नवं घर वेळोवेळी शोधणं असे अनेक प्रश्न असतात. असं असलं तरी कमी वयात घरासाठी कर्ज घेतल्यामुळे काही अडचणी देखील निर्माण होऊ शकतात. अनेक तरुण कमी वयातच घर खरेदी करण्याचा निर्णय घेतात. भविष्यात आपलं उत्पन्न स्थिर राहील किंवा काही टक्क्यांनी उत्पन्नात वाढ होत राहील हा विचार करून घर खरेदी करण्याचा निर्णय घेतात. मात्र जर भविष्यात नोकरीमध्ये काही अडचणी आल्या किंवा काही काळासाठी जरी नोकरी गेली तर ई एम आय भरणं कठीण होतं. काही ई एम आय भरले न गेल्यास तुमचं क्रेडिट स्कोअर खराब होऊ शकतो. तसंच जर तुम्हाला दीर्घकाळासाठी लोनचे हफ्ते भरणे शक्य न झाल्यास तुमच्या घराचा लिलाव करण्याचा अधिकार बँककडे राहतो. याशिवाय जर नोकरीनिमित्ताने इतर ठिकाणी बदली झाल्यास घराच्या हप्त्यांसोबत इतर ठिकाणी भाडं देखील भरावं लागत असल्याने आर्थिक घडी विस्कटू शकते. जर तुम्ही योग्य प्रकारे भविष्यातील फायनान्शियल प्लॅनिंग केलं नसेल तर तुमच्यावर कर्जाचा मोठा ताण निर्माण होऊ शकतो. कमी वयामध्ये किंवा नोकरीच्या सुरुवातीला घर खरेदी करण्याचे फायदे होऊ शकतात. मात्र यासाठी तुम्हाला योग्य नियोजन करणं गरजेचं आहे. तसंच नोकरी सुरू केल्यानंतर लगेचच घर घेण्याचा निर्णय घेऊ नये. किमान तीन चार वर्षांचा काळ जाऊ द्यावा. त्यानंतर तुम्हाला तुमचं नोकरीचं शहर आणि राहण्याचं ठिकाण ठरवावं लागेल. अनेकदा भविष्यात नोकरी बदलावी लागते, त्यानुसार घर कुठे खरेदी करावं याचा निर्णय घ्यावा लागेल. तुम्ही आर्थिक जबाबदारी घेण्यासाठी सक्षम आहात का? तसंच भविष्यात येणाऱ्या इतर खर्चांचा अंदाज घेऊन तुम्हाला आर्थिक नियोजन करावं लागेल. म्हणजेच घराचं डाऊन पेमेंट करून त्यानंतर ई एम आय भरून तुम्हाला येणाऱ्या आर्थिक खर्चासाठी देखील बचत करणं गरजेचं ठरतं. म्हणजेच जर तुम्ही पंचवीस ते तीस या वयात किंवा विवाहापूर्वी घर खरेदी करत असाल तर येत्या काळात येणाऱ्या लग्नाचा खर्च, मुलांचा खर्च तसंच कुटुंबातील मेडिकल इमर्जन्सीसाठी काही बचत याचा अंदाज घेऊन घर खरेदी करण्याचा निर्णय घ्यावा. जर तुम्ही योग्य आर्थिक नियोजन करू शकत असाल तर कमी वयामध्ये घर खरेदी करणं तुमच्यासाठी नक्कीच फायद्याचं ठरू शकतं.
सोलापुरातील विविध भागातील flat, shop, open plot, row houses यासारख्या विविध प्रॉपर्टीच्या माहितीसाठी आजच ॲबिलिटी कन्स्ट्रक्शन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका.